ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. उरण नेरूळ लोकलमध्ये महिलेची प्रसूती झाली असून आई आणि बाळ सुखरूप आहे. उरण नेरूळ रेल्वे मार्गावर चालत्या लोकलमध्ये एका महिलेची प्रसूती झाली आहे. जाकिया मोहम्मद सय्यद असे या महिलेचे नाव असून ही महिला उरणवरून नेरूळला मनपा रुग्णालयात बाळंतपणासाठी जात होती. बामणडोंगरी रेल्वे स्थानक येताच या महिलेची प्रसूती झाली. लोकल ट्रेनच्या पुरुष डब्यातच महिलेने गोंडस मुलीला जन्म दिला आहे. बाळाला आणि आईला तत्काळ नेरूळच्या मीनाताई ठाकरे रुग्णालयात दाखल करण्यात आले.
सोमवारी दिनांक 5/2/2024 सोमवारचा दिवस होता. नेरूळ रेल्वे स्टेशनला आपले जे GRP ड्युटीला होते, नाईट ड्युटीचा पोलीस कॉन्स्टेबल जाधव, बक्कल नंबर 919 आणि महिला कर्मचारी होत्या आपल्या कोळेकर, WPC Kolekar, ह्या तिथं ड्युटीला होत्या. नेरूळ उरणहून गाडी आली, सकाळी उरण नेरूळ गाडी आली, ती 8:30 वाजता नेरूळ आलेली होती. पाचव्या डब्यामध्ये महिला त्या उरणहून बसलेल्या होत्या. जाकिया महबूब सय्यद, वय 25 वर्षे, त्यांना पोटामध्ये थोडा वेदना होऊ लागल्या. तर कॉल आला, आपल्या ड्युटी कर्मचाऱ्यांनी तात्काळ तो कॉल अटेंड करून डबा कोच जो आहे अटेंड केला, त्यांना घेतलं. पण त्यांना डिलिव्हरीसारखं डिलिव्हरी होणार होत्या, त्यांना त्रास होत होता. तात्काळ ॲम्ब्युलन्स वगैरे बोलून त्यांनी आपल्या अंमलदारनं मीनाताई ठाकरे हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्या तिथं नेरूळच्या आणि त्या बाळाला तिथं त्यांची सुखरूप डिलिव्हरी वगैरे झाली. बाळ बी सुदृढ वगैरे होतं. तसं आपल्या महिला कर्मचाऱ्यांचे फोटो देखील आहेत त्या बाळांचे घेतलेले. ह्या पद्धतीनं तो त्या दिवसाचा घटनाक्रम होता आणि वेळेच आपण नागरिकांना, रेल्वे प्रवाशांना मदत केलेली आहे, आपल्या स्टाफना हे दिलेली त्यांना असं आहे. त्याच्याबरोबर RPFचे बी कर्मचारी होते, आपले एक महिला कर्मचारी त्यांच्या तिथं, त्यांनी देखील मदत केलेली आहे.
महिला कुठे जात होती आणि
सदरची महिला ही उरणहून नेरूळला येत होत्या. त्यांनी काय बाकीचं सांगितलं नव्हतं, पण दवाखान्यात वगैरे येत असणार आहेत, कारण एवढं हे असेल तर. परंतु मध्येच त्यांना तसा वेदना होऊ लागल्या, त्या जाणवल्यामुळं आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार आपले कर्मचारी तात्काळ तिथे गेले आणि त्यांनी त्यांना मदत केली पटकन.